इंडिया काल जे सिटी सिटी स्कॅन मशीन हलवण्याचा प्रयत्न केला होता तीर्थक्षेत्र तुळजापूर व आपला उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात येणार होती काही कारणास्तव पत्र विरोधात देऊन मशीन हलवण्याचा प्रयत्न केला होता पण तुळजाभवानी तीर्थक्षेत्र असल्याने आणि तुळजापूर तालुक्यातल्या गोरगरीब व शहरातल्या गोरगरीब लोकांची सोय होण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी दिलेल्या शब्दानुसार मशीन पाठवली होती पण काय कारणास्तव ती माघारी पाठवण्याचा डाव काही अधिकाऱ्यांनी केलेला होता त्या कार्यास पा स्थगिती म्हणजे मशीन आहे तिथंच तुळजापूरला मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात माननीय जिल्ह्याचे नेते ज्ञानराज चौगुले साहेब जिल्हाध्यक्ष मोहन पनोरे व पत्रकाराचा जिल्ह्यातला सुनीलजी डेपे साहेब आणि उपजिल्हा रुग्णालयाचे चोरमले साहेब यांनी विशेष प्रयत्न करून यांच्या सर्वांच्या पाठपुराव्याने आपली तुळजापूर तालुक्यातली व भाविकांसाठी भवानी मंदिर किंवा भाविकांसाठी उपलब्ध असणारी सी टी स्कॅन च पाठवण्याचा रद्द केला व न्याय मिळून साहेब डेपे साहेब व सर्व पत्रकार व चोरमले साहेबांनी प्रयत्न केल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो व शिंदे घाटातर्फे सर्वांचे जाहीर आभार मानतो